सभापती महोदय, भंडारा जिल्हा हा अतिमागास जिल्हा आहे आणि इतर राज्यांच्या तुलनेत इथे ज्या शिक्षण सो सुविधा आहे त्या फार कमी आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बत्तीस माध्यमिक शाळा सुरू आहेत आणि या राज्यातील इतर जिल्ह्याच्या कंपॅरिझनमध्ये, इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात या शाळा चालतात आणि हा भंडारा जिल्हा एकमेव जिल्हा जिथे बत्तीस शाळा चालतात आणि या बत्तीसपैकी पाच अशा शाळा आहेत ज्या सुपर परफॉर्मर आहेत, ज्या सी बी एस ई शाळेला लाजवणार किंवा एखाद्या देशातल्या टॉपच्या शाळेला लाजवणार अशा शाळा आहेत. तिथे ॲडमिशनसाठी आमदारांना एक दोनचा दोन ॲडमिशनचा कोटा आणि जिल्हा परिषद सदस्यांना दोनचा कोटा, म्हणजे इतक्या ॲडमिशनसाठी गर्दी असते. हे लालबहादूर शास्त्री शाळा असणार, जकात माध्यमिक विद्यालय असणार, जिल्हा परिषद गांधी विद्यालय असणार, जिल्हा परिषद हायस्कूल साकोली असणार किंवा जिल्हा परिषद हायस्कूल मोहाडी असणार, हे पाच फार चांगल्या शाळा चालतात. आणि एकीकडे आपण शासनाच्या माध्यमातून मोफत शिक्षणाचं धोरण आखतो आणि दुसरीकडे फी न भरल्यामुळे परीक्षेत विद्यार्थ्यांना आपण बसू नये द्यायचा हा एक फार मोठा विरोधाभास आहे. आणि म्हणून माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहे की हे जे भंडारा जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुरू असलेल्या या शाळांना शासन विशेष बाब म्हणून अकरावी आणि बारावीच्या विज्ञान शाखेच्या तुकड्यांना अनुदान मंजूर करणार काय? स्वयंसेवक शिक्षण शिक्षकांना नियमित शिक्षक म्हणून समाविष्ट करून त्यांना वेतन सेवा सुविधा आपण देणार काय? आणि विज्ञान शिक्षणासाठी प्रयोगशाळा साहित्य यासाठी विशेष निधी आपण शासनातर्फे मंजूर करणार का?
सन्मान्य सदस्य परिणयजी फुके यांचं पहिले तर सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून ज्या शासकीय शाळा चालविण्यात येतात त्या किती उत्कृष्ट दर्जाच्या आहेत याची माहिती सभागृहाला या ठिकाणी दिली. आपण माहिती दिल्याप्रमाणे जकातदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जिल्हा परिषद भंडारा यांच्याद्वारे अकरावी बारावीचे तुकडे त्या ठिकाणी चालविण्यात येतात आणि चांगल्या दर्जामुळे त्या ठिकाणी पालकांची मागणी होती की ती तुकडी वाढवून दिली पाहिजे, म्हणून शासनाने ह्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अकरावी विज्ञान शाखेची एक अतिरिक्त तुकडी ही त्या ठिकाणी विना अनुदान तत्वावर दिली.
रोजगार हमी मंत्री बसा.
ही दिल्यानंतर आता साहजिकच त्या ठिकाणी शिकवणाऱ्या शिक्षकांचा पगार झाला पाहिजे, याच्याकरिताचं अकरावी आणि बारावीचं दहा हजार रुपये शिक्ष शिक्षण शुल्क त्या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून घेण्यात आलं. परंतु काही विद्यार्थ्यांनी फी न भरल्यामुळे शेवटी फी भरल्यावरच त्या ठिकाणी शिक्ष शिकवणाऱ्या शिक्षकांचा पगार होणार आहे, परंतु फी न भरल्यामुळे त्या ठिकाणी आठ तारखेला एक मराठीचा आठ एप्रिलला जो मराठीचा पेपर झाला होता ते विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यात येऊ दिली नाही, परंतु तेवीस तारखेला त्यांची परीक्षा घेण्यात आली आणि सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देण्यात आली.